भिंत सुद्धा सागवानी.
अच्छा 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 अच्छा.
हे पाय घोडे जुन्या काळातले डिझाईन.
हम्म, हम्म.
दीदी एक मिनिट आहे पहा, याला पितळी कडे आहेत डायरेक्ट, म्हणजे हे त्यावेळेच श्रीमंतीची निशाणी.
पितळी कड्या होत्या. हां हां. हे सगळं सागवान आहे ना?
सागवान, प्युअर सागवान, पितळ. हा, हे पूर्ण ओरिजिनल पितळ.
पितळ पूर्ण. बरं
हा दरवाजा म्हणजे तुम्हाला जेसीबी लावून तोडावा लागेल, इतका मजबूत दरवाजा. चोरांचा दूरपर्यंत विषय नाही. आणि भिंत ही लाकडी, या भिंत घ्या तुम्ही, लाकडी भिंत या.
बरं. अच्छा,
हा, पूर्ण सागवान.
पूर्ण सागवान लाकडी आहे. हं.
हा, या चिरा,
वरती पण अं, सगळं.
हा दोन दोन क्विंटलची एकच चिरा आहेत खालच्या. हे पहा लाकडी भिंत.
बा आता बऱ्याच जणांना असं नवीन नवीन डिझाईन घरं आले आता बंगलेसारखे, त्यांना तिथे असं वाटत नाही की हे घर करून हे करून.
सांग मा हा, हे म्हणजे आता जतन करूया ना यांची, यांची तिकडे पुण्याला घर होऊन गेले, पण ते नाही विकत नाही लोक.
हम्म, हम्म. अच्छा.
आणि अशाच पद्धतीने याला दुरुस्त करतात, याला बी तीच सेम तीच पद्धत.
हम्म, हम्म, हम्म. तेच आहे.
हे बा, याचं तर लाकूड जबरदस्त.
हम्म, हम्म. बरोबर.
ही श्रीमंताची ओळख पूर्वीपासून.
हम्म,
हे दरवाजे डायरेक्ट साधारण चार चार पाच पाच क्विंटलचे दरवाजे आहेत.
हम्म. बरं.
गोल खांब, त्याला खाली दगडी चौकटी खाली मजबूत राहण्यासाठी पूर्ण.
हे अशी जवळपास किती घरं?
तीन एकशे घर असतील का नाही गावात?
हा, वानगली जास्त येतं.
ते वाणी गल्लीत जास्त आहे, पेठ गल्लीत सर्वात जास्त घर
वानगली सर्वात जास्त गरम.
बरं.
आणि मजबूत दोन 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 मजली घर आहेत आणि उंचीला बी जास्त, भव्य दिव्य राजवाड्यां टाईप.
हा,
पितळाचा वापर करायचे त्यावेळेस मजबूती येण्यासाठी.
हम्म, हम्म, हम्म. मजबुतीसाठी.
हम्म
भटूर आहे बघ पूर्ण.
हम्म, हम्म.
हम्म पितळ बटूर म्हणतात त्याला.
पितळ भटूर.
आता याला किती सागवान असेल सध्या?
गोड्या
जो मग दोन पिढ्या चालल्या.
त्याला काहीतरी दहा एक टनच्या पुढे असेल ही.
हम्म?
याला पूर्ण लाकडाचा, कारण की याला भिंत बी लाकडी आहेत ना, त्यामुळे याच्यात जास्त लाकडा, याचा दहा एक टनाचा वापर केला असेल,
पूर्ण आहे? हां.
जास्त
जास्त असू शकतो, ते काही आम्हाला माहित नाही.
आणि वर मातीची, पांढरी माती.
पुवर मातीच, मातीशिवाय दुसरं नाही.
माती याची काहीच नाही.
ही घोड्याची नाल पूर्वीपासून ही नाल बांधण्यामागे त्यांच्या प्रगतीसाठी निशाणी होती.
अच्छा. पुरी.
हा, तुम्ही घोड्याच्या धावतीने पुढे जावं. हम्म, चालत्या घोड्याची नाल असते. बाहेर या, हे बाहेर डिझाईन केलेले आहेत त्या काळीचे, बारीक डिझाईन, हत्ती काढलेले आहेत सगळे, हत्ती, हत्तींची निशाणी आहेत सगळे.
या भिंतीला. अच्छा.
आणि हे काहीतरी असू शकतं ते. हा,
हम्म, हम्म, हम्म. तुम्ही आता इथे कोण कोण असतं या घरामध्ये?
पूर्ण परिवार असतं ना. काही भाऊ गेले इकडे संभाजीनगरला वगैरे जॉबसाठी, पण आई वडील इथंच राहतात, काका आणि ते.
संभाजीनगर. बरं.
आता इथं नवीन घर.
हम्म.
हं.
लाकूड बी नवापूरकडनं आलं, मुलगी बी नात नात बी नवापूरला दिली बाबांनी.
हो का? अच्छा अच्छा अच्छा. तुमच्या काळामध्ये कसं होतं जीवन? आता तर धावपळीचं आहे.
आमचं तर चांगलं जीवन गेलं, आमच्या वडिलांचं चांगलं गेलं, आमच्या वडिलांच्या वडिलांचं तर त्यांचं चांगलं गेलं.
जमिनी भरपूर होत्या,
जवळजवळ माझं जवळ पासष्ट बिघा जमीन होती. आता बी चांगलंच आहे,
वाटणी पडत पडत जमीन कमी झाली
कमी झाले.
कमी झाली.
आणि काही
आता हे अशी जे घरं आहेत जुन्या काळातली, मोठे घरं होते, मग याची वाटणी कशी झाली मग?
हो, यांची वाटणी भाऊ हिस्स्यावरच झाली ना. आम्ही तीन भाऊ होतो,
हा
हम्म, हम्म.
दोन भाऊचा हिस्सा, हा मोठे भाऊचा हिस्सा आणि माझा
हा आणि एका भावाला बाहेर दुसरा वाडा असायचा.
बाहेरच दिली
नाही, आता हे तुमचे दोन्ही म्हणून एकच आहे की हे एक आहे सर्व?
हा एकच आहे, मध्ये
हा, एकच आहे,
हां, आता हे एकच घर आहे बरोबर.
फक्त डिवायडर करून घेतला. हा
मग आता याचं समजा वाटे करायचे दोन,
एकच आहे.
हा
कसे करणार आता? सागवानी आहे पूर्ण.
हा पूर्ण सागवान.
आता
नाही, म्हणजे तुम्ही म्हणतात ना दोन वाटे कसे होते, मध्ये दरवाजा होता आमचा, मग एक
हा
मग
एका भावाला तिकडे देणार होते
आणि
दोन भावांना इकडे होणार होता असं.
आणि हे दो एक भाऊ पुढे आणि आमचं हे स्पेशल होतं.
हा
मध्ये भिंत घातली आहे
बरं,
झालं.
बस, असा वाटा
फक्त
बाकी काय
पडतो.
पण सगळं एकत्रच
भिंत घालायची.
त्याला भिंत बांधायची गरज नाही, फक्त घालून घेतली एक डिवायडेशन म्हणून,
होत.
बरं बरं बरं.
कपडे चेंज करण्यासाठी किंवा वस्तू ठेवण्यासाठी, कापूस वगैरे धान्य ठेवण्यासाठी बाजूला केलं, नाही तर काही गरज नाही, पूर्ण होतं मोकळं.
अच्छा, उन्हाळ्यामध्ये काही अडचण नाही येत.
पाहुणे
काही त्रास नाही,
काहीच म्हणून आम्ही परत परत येतो.
जायचं नाव घेत नाही ना हो, नवापूरचे पाहुणे परत येतात ते.
सिमेंट कॉन्क्रीटचं घर आवडत नाही आम्हाला.
हा त्यांचं दोमल नवापूरचे
तुम्ही राहणार कुठले?
इथलेच आहे. माझी
म्हणजे
मी इथली
मुलगी आहे,
मुलगी आहे
मुलगी आहे, नवापूरला राहते.
नवापूरला दिलेली आहे.
सासरी.
आमची, बहीणच आहे नाही ही बहीण आहे
हे माहेर आहे माझं.
हे माहेर आहे ना, ते सासरी राहतात.
माहेर. हा
हम्म.
तिकडे असे घरं नाहीत का?
नाही, आमच्याकडे नाही.
नाही
नाही, स्लॅबचेच आहे, बट दोन मजली
नाही का?
तिकडे. हा
तीन मजली.
आदिवासी लोक राहतात तिकडे जास्त.
हा त्यांचे
बरं.
त्यांचे मोस्टली आपल्या इकडच्या सारखे घर नसतात.
ते असे
अच्छा,
त्यांचे कौलारू घर.
कोला कौलारू.
कौलारू असतात.
हम्म, भाताची शेती करतात ते.
बरं, म्हणजे असं तुमच्याकडे जास्त उन्हाळ्यामध्ये खूप त्रास होतो ना, खूप उष्णता असते, या घरांमुळे काही अडचणच नाही तुम्हाला,
हा हा एकदम थंड वाटतं.
नाही
थंड वातावरण.
हे जन्म खूपच उशिरा बांधले, म्हणजे त्यांच्या जन्मापासून बांधले
हम्म
हे का?
माझ्या वडिलांच्या जन्म,
पूर्ण
बरं बरं.
अजून काहीच नाही.
इथे बी तीच पद्धत वापरली, जॉईंट आहे डायरेक्ट, चुका मारण्याचं काम केलेलं नाही, लोखंडाचा वापर नाही,
हम्म, हम्म. बरं. हम्म. म्हणजे त्यावेळेचे कारागीर सुद्धा जरा हेच होते, आता तसे नसतील.
वजनदार लाकडं करा. हा आहेत तुरळक पद्धतीत आहेत कमी
नाही ना, आता नाही भेटतच नाही तसे.
हां हां
अधिक प्रमाणात.
पण शेवट काय करतात, जॉईंट देता येत नाही त्यांना.
हा या डिझाईन बनवणारे तर गेलेच, एवढ्या बारीक डिझाईन बनवणारे नाहीच आता डायरेक्ट.
हां, हे तर गेलं. बरोबर.
हा हे कामं करून घेतले थोडे.
हम्म, दुरुस्तीचे थोडेफार.
हा रिपेरिंग दरवाजा लावला बाबू आपला.
हम्म, चला, thank you. हा
हो काय
हा चालेल. लाकडी घरांमुळे
वानगेली म्हणता का ना मग?
हां,
यांचा त्रास वाढला आम्हाला, हे जायचं नाव घेत नाही, बहिणी खूप त्रास देतात आम्हाला, परत
अच्छा,
आम्ही सांगतो आमच्या माझे मिस्टर आर्किटेक्ट आहे, त्यांना
येता. हा
बरं,
सांगते बांधा, ते बांधत नाही.
नाही नाही आम्हाला हेच बरं आहे आमचं आमचं तुमचे तुम्ही तिकडे बांधा.
अहो बोलाय ना तेच ना, चॅनल वाले
चॅनल वाले लता आजींचं सांग सुना घरे शूटिंग.
चला, ओके.
वानगेली म्हणता का काय?
हा ना ना वानगल्लीतला फोन.